अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्यापैकी असंख्य लोकांच्या आयुष्यात असणारी जी सर्वात भयानक बाधा आहे ती म्हणजे शत्रुबाधा. बऱ्याच वेळा आपल्याला आपला शत्रू माहिती असतो, पण बऱ्याच वेळा आपल्याला आपला शत्रू माहिती नसतो. कामात अडथळे आले, संकटे सुरू झाली, घरामध्ये आजारपण वाढलं, पैसा निघून जातोय, सतत नजर लागतीये, काहीही करायला सुरुवात केली की त्यात अडथळा येतोय. समजून जायचं की शत्रुबाधेचा त्रास सुरू झालाय. माहिती असणारा किंवा माहिती नसणारा कुठलाही जो शत्रू आहे तो आपल्याला काही ना काही करून त्रास देतोय, आपल्याला मागे खेचण्याचा प्रयत्न करतोय, प्रत्येक कामात अडथळे आणतोय. बघा, हा शत्रू आपल्या ऑफिसमधला असू शकतो, आपल्या कामाच्या ठिकाणी आपला कलिग असू शकतो, आपला बॉस असेल, व्यवसाय करत असाल तर आपल्याच बाजूला असणारा दुसरा एखादा व्यावसायिक आपल्याला मागे खेचण्यासाठी आपल्यावरती तांत्रिक बाधा करत असेल. बऱ्याच वेळा आपला शत्रू आपल्या घरातलाही असतो. ज्या व्यक्तीसोबत आपण एका ताटात जेवतो तोही आपल्याशी शत्रुत्वासारखा वागतो. ज्या व्यक्तीवर आपण मनापासून प्रेम करतो बऱ्याच वेळा तोच व्यक्ती आपल्याला नजर लावतो. ज्या व्यक्तीला आपण आपला मित्र समजतो तोच व्यक्ती आपल्याशी शत्रुत्वाने वागतो. बघा, कुठलाही तुमच्या आयुष्यात शत्रू असेल, जो तुम्हाला माहिती असेल किंवा तुम्हाला माहिती नसेल, तो शत्रू तुम्हाला विनाकारण त्रास देत असेल तर अशा शत्रूला क्षणात नष्ट करणं खूप महत्त्वाचं आहे. शत्रुबाधा आपल्या आयुष्यातून कायमची दूर करण्यासाठी, शत्रूला नष्ट करण्यासाठी, जो काही त्रास असेल शत्रूचा तो संपवण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेली आहे एक अत्यंत प्रभावी उपाय. ही एक वस्तू जर तुम्ही या एका ठिकाणी ठेवायला सुरुवात केली आणि त्याच्यासोबत जर एक छोटीशी सेवा केली तर तुमच्या आयुष्यात असणारी जी काही शत्रुपीडा आहे ती क्षणात नष्ट होईल. शत्रूंचा कितीही जाच, शत्रूंचा कितीही त्रास असेल तर तो कायमचा तुमच्या आयुष्यातून निघून जाईल. बघा, आता तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे, जी वस्तू सांगणार आहे ती कुठल्याही शनिवारच्या दिवशी आणायची आहे. शनिवार, अमावस्या दोनपैकी कुठल्याही वारी तुम्ही हा जो उपाय आहे हा उपाय करू शकता. आता सगळ्यात पहिली गोष्ट, ज्या दिवशी म्हणजे ज्या शनिवारी किंवा ज्या अमावस्येला तुम्ही हा उपाय करणार आहात त्या दिवशी तुम्हाला काळ्या रंगाचे किंवा लाल रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. बऱ्याच ठिकाणी काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले जात नाही, मग तुम्ही लाल रंगाचे वस्त्र परिधान केले तरीही चालतील. बघा, काळे आणि लाल हे दोनही रंग जे आहेत हे नकारात्मकता, रोगबाधा, पिशाच्च बाधा, शत्रुबाधा दूर करण्यासाठी हे दोनही रंग खूप प्रभावी आहेत. म्हणून दोघांपैकी कुठल्याही रंगाचे छान वस्त्र तुम्हाला परिधान करायचे आहेत. यानंतर तुम्हाला लिंबाच्या झाडाचं एक छोटंसं मूळ. बघा, 2 लिंब असतात, एक कडुलिंब आणि एक आंबट लिंब, ज्याचा आपण सरबत करतो, जे लिंबू आपण उपाय आणि उतारांसाठी वापरतो. याच लिंबाच्या झाडाचं एक छोटं मूळ, काटेरी लिंबू बघा, लिंबाच्या झाडाला छोटे छोटे काटे असतात, याच लिंबाच्या झाडाचं एक छोटंसं मूळ तुम्हाला आपल्या घरी आणायचं आहे. शनिवारी किंवा अमावस्येला सकाळी दुपारी कुठल्याही वेळात तुम्ही हे मूळ घरी आणू शकता. उपाय मात्र आपल्याला संध्याकाळी अंधार पडल्यानंतर 7च्या पुढे 12च्या आत कुठल्याही वेळात करायचा आहे. आता आणलेलं जे मूळ आहे हे तुम्हाला पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, पूर्ण स्वच्छ क्लीन करायचं, साफ करायचं. हे लिंबाचं मूळ जे आहे ते तुम्हाला एका प्लेटमध्ये आपल्यासमोर ठेवायचे. कुठेही घरातल्या कानाकोपऱ्यात कुठेही बसू शकता. समजा मी अशी बसलेली आहे, एक छोटी प्लेट समोर ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये लिंबाचं मूळ ठेवलेलं आहे. आता या लिंबाच्या पूर्ण मुळाला, लिंबाच्या पूर्ण संपूर्ण मुळाला तुम्हाला आपली जी पूजेची हळद असते ही हळद लावायची आहे. हळदीत एक थेंबभर पाणी घाला, थोडंसं फक्त पाणी घालून ते मिक्स करा आणि पूर्ण लिंबाचं मूळ हळदीमध्ये मिक्स करा. आता थोडं 1-2 मिनटं ते थोडंसं सुकू द्या. आता एक आपल्याला काळ्या रंगाचं किंवा लाल रंगाचं एक छोटंसं वस्त्र, एक कापड घ्यायचं आहे. समजा हे लाल किंवा काळ्या रंगाचं मी वस्त्र घेतलेलं आहे, याच्यावरती तुम्हाला हे लिंबाचं मूळ जे आहे हे तुम्हाला ठेवायचं आहे. लिंबाचं मूळ तुम्ही या कापडावरती ठेवल्यानंतर एक काळ्या रंगाचा धागा घ्यायचा आहे. काळा धागा बघा, रेशीम सुती कुठलाही घ्या. त्या काळ्या धाग्याला सगळ्यात पहिले 7 गाठी मारायच्या. 7ही गाठी मारत असताना तुम्हाला पहिली गाठ माराल तेव्हा शत्रूचं नाव, दुसरी गाठ माराल तेव्हा शत्रूचं नाव. तुम्हाला तुमचा शत्रू माहिती असेल तर शत्रूचं नाव घ्या 7 वेळा आणि 7 गाठी मारा. शत्रूचं नाव माहिती नसेल तर फक्त शत्रू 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 7 वेळा फक्त हा एक शब्द म्हणा आणि 7 गाठी मारा. आता 7 गाठी मारलेला हा काळा धागा जो आहे तो 7 वेळा त्या लिंबाच्या मुळाला व्यवस्थित गुंडाळा. 1 2 3 4 5 6 7, 7 वेळा व्यवस्थित हा धागा लिंबाच्या मुळाला गुंडाळून झाला की त्याच्यानंतर या काळ्या किंवा लाल रंगाच्या वस्त्रामध्ये व्यवस्थित घट्ट, व्यवस्थित <clears throat> घट्ट हे जे लिंबाचं मूळ आहे ते बांधून घ्या. आता ही तयार केलेली जी पोटली आहे लिंबाच्या मुळाची, ही त्या क्षणापासनं, त्या शनिवारपासनं किंवा त्या अमावस्येपासनं तुम्हाला तुमच्या घरातील दक्षिण भागात ठेवायची आहे. तुमच्या घराच्या दक्षिण भागात कपाट असेल, एखादी स्टेशनरी म्हणजे काहीही असेल तर तुम्ही तिथे ठेवू शकता. नाही तर तुम्ही तुमच्या पर्समध्ये, तुम्ही तुमच्या जवळ, तुमच्यासोबत ठेवू शकता. अखंड कायम तुमच्यासोबत, तुमच्या घरात, तुमच्या आजूबाजूला ते मूळ असलं पाहिजे. कामासाठी बाहेर पडताय तेव्हा सोबत ठेवायचं, कामावरून घरी येत आहे तेव्हा आपल्या घरातील एखाद्या कोपऱ्यामध्ये ठेवून द्यायचं.
तुम्हाला ज्या दिवशी असं वाटेल 1-2 दिवसात, 4 दिवसात, 5 दिवसात की आता शत्रूचा त्रास कमी झाला आहे, सतत लागणारी नजर कुठेतरी आता कमी वाटत आहे, सतत घरात येणारा आजार पण थांबलेला आहे, तेव्हा काय करायचं, त्या काळ्या कापडात किंवा लाल कापडात बांधलेलं हे मूळ सोडायचं. त्याला बांधलेलं हा काळा रंगाचा जो धागा आहे म्हणजे त्या मुळाला, तर त्याची एक गाठ सोडायची, त्याची एक गाठ सोडायची. पुन्हा तो जो ते जे मूळ आहे ते पुन्हा काळ्या रंगाच्या कापडात घट्ट बांधून आपल्यासोबत ठेवायचं. अजून 4-5 दिवसांनी तुम्हाला वाटलं की आता अजून थोडासा त्रास कमी होतो वाटतोय मला, कुठेतरी त्रास आता अजून कमी जाणवतोय, शत्रू कुठेतरी आता माझा शमलाय, तेव्हा काय करायचं, पुन्हा त्या लिंबाच्या मुळाला बांधलेला हा जो धागा आहे त्याची दुसरी गाठ सोडायची. असं स्टेप बाय स्टेप जसं तुम्हाला कमी कमी त्रास जाणवायला लागेल तसं 2 दिवसात, 4 दिवसात, 8 दिवसात एक एक गाठ तुम्हाला त्या लिंबाच्या मुळाला जी बांधलेली आहे काळ्या धाग्याची ती सोडायची आहे. जेव्हा 7ही गाठी सुटतील, 1 महिन्यात, 2 महिन्यात, 4 महिन्यात, 6 महिन्यात, जेव्हा 7ही गाठी सुटतील, जेव्हा पूर्ण त्रास तुमचा कमी होईल, तेव्हा हा काळा जो धागा आहे तो एखाद्या मोठ्याशा झाडाखाली किंवा वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचा. लिंबाचं जे मूळ आहे ते लिंबाच्या झाडाखाली टाकून द्यायचं आणि जे काळ्या रंगाचं कापड आहे हे देखील आपल्या घराच्या बाहेर टाकून द्यायचं. पुन्हा शत्रूचा त्रास आपल्याला नकोय म्हणून या तीनही वस्तू घराच्या बाहेर टाकून द्यायच्या, फेकून द्यायच्या. या 3 ते 6 महिन्यांच्या कालावधीमध्ये तुम्हाला असंख्य पटीने अनुभव येईल. तुमचा कितीही मोठा शत्रू तुम्हाला जो त्रास देत होता तो पूर्णपणे शांत होईल. बघा, लिंबाचं मूळ, लिंबू, पूर्ण लिंबाचं झाड हे नकारात्मकता दूर करण्यासाठी, शत्रूला नष्ट करण्यासाठी, इडापिडा, बाधा किंवा तांत्रिक बाधाचा नाश करण्यासाठी हे लिंबाचं मूळ अत्यंत प्रभावी मानलं जातं. जसं या लिंबाच्या मुळाला धागा बांधून तुम्ही जेव्हा या ठिकाणी ठेवाल, लक्षात ठेवा <clears throat> तेवढ्या कालावधीमध्ये तुमचा शत्रू तुम्हाला त्रास देणं थांबवेल. आणि जेव्हा 3-6 महिने पूर्ण होतील त्यानंतर या उपायाचा पूर्ण इफेक्ट तुमच्या आयुष्यात, तुमच्या घरामध्ये होईल, ज्यामुळे कितीही मोठा शत्रू असेल तर तो तुमच्यासमोर अक्षरशः तुमच्या पायावरती नाक घासेल. खूप साधा सोपा उपाय आहे, नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा.